नमस्कार, Parijaat Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा आयत्या वेळी काय करावं असा प्रश्न पडला असेल तर त्यासाठी आज आपण अगदी खमंग झणझणीत असं पिठलं बनवणार आहोत. तर अशा या खमंग झणझणीत पिठल्यासोबत एक दोन भाकऱ्या पोळ्या जास्तच जातील यात शंका नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे तवा तापत ठेवला आहे. तव्यामध्ये घेतलं आहे एक मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घातली अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू दिली. मोहरी तडतडली की यामध्ये घातलं अर्धा चमचा जिरं. जिरंसुद्धा आपल्याला चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये घालूयात हिंग आणि कढीपत्त्याची पानं. आता लगेचच घालूयात 10 ते 12 लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या. तर यामध्ये लसणाच्या पाकळ्या जास्त घालायच्या म्हणजे छान असा खमंगपणा पिठल्याला येतो. तर लसूण आपण चांगली परतून घ्यायची आहे फोडणीमध्ये. लसूण परतून घेतली की यामध्ये घालू पाव चमचा हळद आणि 1 टेबलस्पून लाल तिखट. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हळद आणि तिखट घालून घेतल्यानंतर फोडणीमध्ये ते एकजीव करूयात. हळद आणि तिखट फोडणीमध्ये एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये लगेचच आपण पाणी घालणार आहोत. तर फोडणीमध्ये मी 3 वाट्या पाणी घालून घेणार आहे. आता फोडणीमध्ये पाणी घालून घेतल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार. सोबतच यामध्ये मी 1 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. अशा प्रकारे दाण्याचं कूट या पिठल्यामध्ये घातल्यामुळे पिठल्याच्या खमंगपणामध्ये वाढ होते आणि पिठलं चवीला अगदी भन्नाट लागतं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात आणि या पाण्याला आता उकळी येऊ द्यायची. तर आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर आता या फोडणीच्या पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि अगदी खळखळून अशी उकळी आली की यामध्ये आपण आता पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजेच बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 वाट्या पाणी घातलं होतं, त्याकरिता 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला जशी पिठल्याची कन्सिस्टन्सी हवी, दाटसर पातळ, तसं तुम्ही यामध्ये बेसन घालू शकता. तर आता उकळी आल्यावर मी यामध्ये बेसन घालून घेते. एका हातात लाटणं घेऊन दुसऱ्या हाताने थोडं थोडं करून आपण हे बेसन यामध्ये घालायचं आहे आणि लाटण्याने चांगलं घोटून घ्यायचं आहे. तर या पिठल्याला गाठीचं पिठलं असं सुद्धा म्हटलं जातं, कारण यामध्ये बेसनाच्या गाठी होतात आणि त्या झाल्या तरी खायला खूप मस्त लागतात. तर एका हाताने पीठ घालत घालत एका हाताने लाटण्याने घोटत घोटत आपण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद्या चमच्याने शक्य होतील तितक्या गाठी आपण मोडून घ्यायच्यात.
तर आता चमच्याने चांगलं घोटून घेतल्यानंतर आपल्याला हे पिठलं आता शिजवायचं आहे, कारण बेसन कच्चं आहे, बेसन चांगलं शिजलं पाहिजे. तर त्याकरिता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवर आपण हे पिठलं शिजून घ्यायचं आहे. तर आता एक 4 ते 5 मिनटानंतर झाकण उघडूयात. 4 ते 5 मिनटं आपलं हे पिठलं छान असं शिजलं आहे, मस्त खमंग असं बनवून तयार झालं आहे. याला चांगलं एकजीव करून घेऊयात. आता छान असं खालून वर एकजीव करून घेतल्यानंतर आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपलं खमंग झणझणीत असं पिठलं बनवून तयार आहे. तर असं हे गरमागरम पिठलं तुम्ही कशाही सोबत सर्व करू शकता. गरमागरम भाकरी, पोळी, अगदी भातासोबतसुद्धा मस्त जमून येतं. तर आजची ही खमंग अशा पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा. तसंच Parijaatkitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.